हा, सतत नखरे. अ, आला मोठा शहाणा. खादाड आम्ही खरंच सगळे आहोत, पण मी खादाड हे आशिषला म्हणेन. अ काळजाचा तुकडा. हा, अरे ही लिस्ट खरं तर मोठी आहे. <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज आपण आलोय muramba या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे शशांक म्हणजेच तुमचा लाडका अक्षय. अक्षयचा इंटरव्ह्यू तर झाला, पण आपण आता मज्जा पोलखोल हा एक फनी सेगमेंट खेळणार आहोत. रेडी आहेस?
बर, हो रेडी आहे.
पहिलंच आहे आळशी. सेटवर आळशी कोण आहे?
आळशी ऍक्टर्स पैकी नाहीये तो, बिहाइंड the camera काम करणारा, म्हणजे ऍक्च्युअल कॅमेराच्या मागे नाही, पण जी उरलेली टीम असते त्या टीम पैकी एक गडी आहे आमच्याकडे जो प्रचंड आळशी आहे.
हा,
त्याचं नाव अर्थात मी नाही घेऊ शकत.
बरं, पुढचं आहे आला मोठा शाणा, असं तू कोणाला म्हणशील?
अ, आला मोठा शहाणा. पुन्हा तेच की ऍक्टर्स पैकी नाहीये, त्या व्यतिरिक्त जी एक टीम आहे त्यातला एक गडी आहे अजून एक आमच्याकडे, तर त्याला मी असं नक्कीच म्हणेन आणि रोज रादर म्हणतो आला मोठा शहाणा, पण त्याचा काही फरक नाही पडत, पण मी म्हणतो त्याला.
<laughs> बरं, नेक्स्ट आहे मस्तीखोर. सेटवर सगळ्यात जास्त मस्ती कोण करतं किंवा शशांकला त्रास कोण देतं?
आ, नाही, मस्तीखोरच आहे ती म्हणजे शिवानी. डेफिनेटली शिवानी भयंकर मस्तीखोर आहे.
पुढचं आहे चिडका बिब्बा. सेटवरती चिडका बिब्बा कोण आहे?
मी.
नेक्स्ट आहे सतत नखरे. सतत नखरे कोणाचे असतात?
हा, सतत नखरे. असं खरं तर नाही आहे आमच्या सेटवर कोणी, पण म्हटलं तर मग रमारेवांनाच मी म्हणेन थोडंसं नखरे, कारण त्या डिझर्वही करतात, कारण त्या तेवढं कामही करतात, त्यामुळे त्यांनी नखरे केले तर काही हरकत नाही.
नेक्स्ट आहे नया है वह. जेव्हा एखादा जोक किंवा गोष्ट समोरच्याला समजत नाही तेव्हा आपण म्हणतो अरे नया है वह असं.
<laughs> पण असं कुठल्या तरी व्यक्तीला ना,
हा,
माझी बहीण जी प्ले करते नेहा म्हणून, म्हणजे तिचं खरं नाव नेहा आद्या, तर तिला सुरुवातीला आम्ही असं खूप म्हणायचो नाही हे वह, असं एक व्हायचं गमती गमतीत.
नेक्स्ट आहे लेट करंट. जोक्स पटकन कळत नाहीत.
स्मिता.
<laughs>
<laughs>
पुढचं आहे काळजाचा तुकडा. या सेटवर शशांकचा काळजाचा तुकडा कोण आहे?
अ काळजाचा तुकडा. हम्म, ही मालिकाच मला वाटतं.
फार सुंदर उत्तर दिलंय.
<laughs>
पुढचं आहे खादाड. सेटवर खादाड कोण आहे?
खादाड आम्ही खरंच सगळे आहोत, पण मी खादाड हे आशिषला म्हणेन.
सगळ्यांनी हेच उत्तर दिलेलं आहे.
आशिष या.
<laughs> लास्ट आहे नुसते फंबल.
नुसते फंबल. हा, अरे ही लिस्ट खरं तर मोठी आहे.
नाही नाही त्याच्यात मी स्वतःला पण काउंट करतो, पण वेल रेवा असं म्हणेन मी.
Thank you so much Shashank, तुझ्याशी हा गेम खेळून खूप मज्जा आली.
Thank you,
मालिकेला सहाशे भाग पूर्ण झालेत, असेच अजून भाग पूर्ण होऊ देत.
thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
काय पुन्हा तेच सांगेन की बघत राहा मालिका, कारण हा स्टार प्रवाहासाठीच एक मुळात वेगळा एक्सपेरिमेंट आहे दुपार, आणि दुपारच्या सेगमेंटमध्ये आम्ही लीड करतोय. म्हणजे इतर वाहिन्यांवरती सुद्धा दुपारचे सेगमेंट्स ओपन केले त्यांनी, पण म्हणजे आमची खरंच ताकद इतकी होती की त्या मालिका खरंच खूप मागे पडल्या, काही दुर्दैवाने बंद झाल्या, पण आमची अजूनही तितक्याच स्ट्रॉंगली उभी आहे. आणि इव्हिनिंगच्या अनेक मालिकांना, म्हणजे आमच्याच चॅनलवरच्या काही इव्हिनिंगच्या मालिकांना टक्कर देते, जे आमच्यासाठी इतकं बळ वाढवणारी गोष्ट आहे की आम्ही खरंच इव्हिनिंगला असतो तर आत्ताचं जे काही एक टी आर पीची रेस असते, ज्यात मी कधी फार पडत नाही, पण त्या आकड्याला नुसतं बघितलं तर दुपटीहून जास्त संध्याकाळी आम्ही असले असलो असतो.
हम्म.
पण कदाचित हा कॉन्फिडन्सच चॅनलला होता म्हणून त्यांनी आम्हाला दुपारी टाकलं की संध्याकाळी तर आपलं स्ट्रॉंग आहेच, दुपारचं स्ट्रॉंग करूया, आणि म्हणून त्यांनी आम्हाला दुपारी आणलं. तर ही दुपारची मालिका प्लीज बघत राहा.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.